नगर येथे आमचे सहकारी, आपल्या या परिसराचा अविरत विकास करणारे आणि या अहिल्यानगरचे माजी महापौर माननीय श्री बाबासाहेबजी वाकळे यांच्या वतीने आयोजित असलेल्या आज या कीर्तन संध्येला ज्यांचं आपलं कीर्तन लाभलं असे आमचे परिवारातले मार्गदर्शक हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज, उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष अभय जागरकर, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, आमच्या माता भगिनी, सर्व या परिसरातील ग्रामस्थ आणि मित्रांनो, मी महाराजांचे मनापासून आभार व्यक्त करतो. महाराज आणि आम्ही एकाच परिसराचे आहोत. महाराज इथं सांगितलं जातं की मी कुठेतरी लांबून आलोय असं म्हणतात, पण जाऊ द्या, आपल्या माध्यमातून, आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून चांगलं प्रबोधन समाजाला होतंय आणि एक अटूट नातं महाराजांचं आमचं आहे. आता इथून कीर्तन संपलं, महाराज चाललेत पांगरमलला, महाराज नऊ वाजता तुम्हाला तिकडे गाठतो मी, कारण की तिकडे पण मला तिकडे यायचं आहे. पण असंच प्रेम आणि सहकार्य आपण सगळ्यांनी महाराजांना करावं. आज या कीर्तन संध्येच्या निमित्ताने आपण सर्वजण आलात. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जे काही माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या सहकार्याने आपल्या या सगळ्या परिसराचा विकास करू शकलो, असंच पुढं अविरतपणे करत राहील एवढीच ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद जसा राहिला तसाच पुढे कायम ठेवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.